आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिक 1 ऑगस्टपासून नाशिक येथील गोल क्लब मैदान येथे आदिवासी 17 संवर्ग पेसा पदभरती कृती समितीच्या वतीने कायमस्वरूपी पदभरतीसाठी बेमुदत आमरण उपोषण सुरू असून या ठिकाणी अनेक बेरोजगार आदिवासी तरुणांसह इतर पदाधिकाऱ्यांनी आपला सहभाग नोंदवला. गेल्या अनेक वर्षापासून पेसा अंतर्गत पदभरती झालेली नसून त्यामुळे अनेक तरुण शिक्षण असून देखील बेरोजगार आहेत. मात्र शासन रिक्त पद असून देखील ही पद कायमस्वरूपी भरत नाही. त्यासाठी नाशिक येथे राज्यभरातून हजारो तरुण या मागणीसाठी आमरण उपोषणात सहभागी झाले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.